Hi guys, welcome and welcome back to my channel. Saurabh आहे इथे, सिद्धू आहे.
देगा सॅक.
सिद्धू कुठे चालला ड्रेसिंग मारून? बांद्रा. चिक्स को मिलने जा रहा है सिद्धू.
हे
आणि रॅपिडो ड्रायव्हरला आपण बोलवलं आहे.
पुरा ठेला लाल है.
आपला प्लॅन झाला आहे श्रेयाला भेटायचं आणि ती आता आली आहे इथे स्टार मॉलमध्ये, जिथे जायला आहे ना, तर मॅकडी बंद आहे. तर आता ती बोलली इथे या, थांबली आहे मी इथे कुठेतरी. तर आता आपण तिथे चाललोय. बट सिद्धू पण येत होता आपल्यासोबत तिच्याकडे, पण हे भाईचा प्लॅन कॅन्सल झालाय कारण की लेट होतं ना डेटला जायला, त्यामुळे.
<laughs> अरे व्लॉग बघते हो, देखती है व्लॉग, शॉर्ट हो जाएगा.
नुसता पोरी सिद्धूबाई, नुसता पोरी काढतोय आणि खातोय.
ऐकत नाही तो तर मचवतोय.
मग आम्हाला पण
सौरवचा फोन फुटलाय आता. आयफोन जो घेतलेला तो आता अँड्रॉइड वर आला बघा गाईस. पोको बिको वापरताना मम्मी.
तिले पार्लेवरून ती निघाली.
पार्लेजी.
श्रेयाला काय बोलू?
मी चाललोय, प्लॅन कॅन्सल कर बोल, मी बांद्रा जातोय.
प्लॅन कॅन्सल कर तुझ्या तर जा तू, कॅन्सल झाला.
चला बाय.
चल बाय. तर आता आपल्याला जायचं आहे श्रेयाला भेटायला. सिद्धूला ड्रॉप केला मी जस्ट स्टेशनवरती. बिचारीची गाडी सर्व्हिसला गेली ना, म्हणून आता आम्ही जात होतो बसने. बसने जात होतो म्हणजे सौरवला कॉल केला मी. बिचारा रॅपिडो मारता मारता आलाय. हा
आता काय बोलणार, मित्रांसाठी नाही केलं मग आपल्यासाठी कोण करणार?
पोहोचले आता स्टार मॉलला आणि हावाला मॅकडॉनल्ड्स गेलाय मेंटेन करायला. गाय सौरव एकदम डिफरंट दिसायला लागला जेव्हापासून त्यांनी हेअर आणि ती बियर्ड कट केले ना,
चांगला वाटतोय की चांगला नाही वाटत आहे कमेंट करून सांगा.
तो एकदम असं म्हणजे लहान वाटतोय रे बघायला गेलं तर.
लहान आहे पण कम चिल्ला ना जास्त.
काय पण श्रेया बोलली की इथे थांबली आहे बोज बीज मध्ये. मी पहिल्यांदा ऐकतोय हे काहीतरी Booze and kitchen push.
पण
Hello madam,
तू येऊन जाऊन व्लॉगच का चालू करतो? हाय,
तू ऑर्डर पण गेला म्हणजे आमच्यासाठी थांबू पण नाही शकत.
भूक लागली आहे. अरे तू तुझ्या भरोशे बसली ना, मग झालं सर्वेश.
श्रेया तुझा पगार वाढलाय वाटतं मंत्रालयाचा.
नाही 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 भाई, कसला पगार? मला पगारच नाही येते मंत्रालयातून. मी मंत्रालय सोडून देणार आहे आता, बस झालं.
मग इथे बोज किचन मध्ये इंटिरियरचा चांगला आहे इकडचा.
अफोर्डेबल आहे.
किती
समथिंग 349चं हे आणि हे 300 समथिंग समथिंग.
काय तुमच्यासाठी तर नॉर्मल आहे यार. काय यार 300, 500, 1000 किती पण असेल.
नॉर्मल नाहीये. माझी आई माझा जीव घेईन. माझी आई माझा जीव घेईन, तुला माहिती आहे. माझ्या मम्मीला माहिती नाही म्हणून मी ते वायफळ खर्च करते. मम्मीला कळालं ना.
काही नाही.
परत कर, हे काय होतं पुकी.
छान आहे यार, मला आवडतं, क्यूट आहे.
गाईस सौरव ट्राय करेल.
<laughs>
मजा येते का बघू? पण हे होतं कसं? अच्छा, इथे एक स्पंज आहे, हे बघा.
हा, हवा भरतात ना कशात तरी, तसं वाटतंय.
हा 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 मी घातलं श्रेयाचा झिपर आणि मला तर असे झिपर जास्त करून सूट होतात. हिला बोललो मी मला एक दे ब्राऊनवाला, तर हिने दिला नाही मला.
ब्राऊनवाला घरीच आहे माझा.
घेऊन नाही आली ना तुम्हाला? तू इथे कशासाठी आलेली बट दादरला?
ग्रे. अरे मम्मीचंच काम असतं माझ्या इथे, त्यासाठी.
अच्छा, मग ते करून आली.
मी आज सिक लीव्ह वरती आहे भाई. मी 3-4 दिवस झाले घरामध्ये तापाने फनफन होते.
वाटत ना तुला बघू.
यही तो है.
गाईज, मी पण श्रेयासारखं ट्राय करतो. मेरा भाई खडा ही रहता है.
वाव,
ओके, काटे चमचे वापरतोय.
तो लिटरली फोकने काढतोय ते.
आयफोन किती आहे दिला तिका घेऊन ना.
अरे ह्याच्यामध्ये सिम कार्ड माझा आहे, तो घेऊन काय फिरू?
रॅपिड मारतो रे तो बिचारा.
तू पण तेच विचारत होता मला.
म्हणून काय ना मला मगाशी ते हात असा हात करते हो, मला असं खाली हात मारतोय.
माझी
भाई ऑफेंड झाला.
उगाच उगाच एक्सपोज करतोय लोकांना, उगाच काही कारणच नाही. ह्याला एक्सपोज करा लोकांना.
हो, आता हात मारतो मला बघ, बघ, असा हाताने ना टोचतो मला.
कशा मी कशाला टोचू तुला?
गाईज, खाऊन पिऊन झालं आपलं.
मला बर्फ खायचं पण त्याच्यामध्ये ते सगळं फक्त मिंट लीव्स येतात तोंडामध्ये.
तू आजारी आहे ना, तुला बर्फ खायचं आहे तर मम्मीला वाटू ये व्हिडिओ. मग
तुझी मम्मी ब्लॉग नाही बघत?
बघत असेल तुझी मम्मी, बघत असेल तुझी मम्मी ब्लॉग.
तिला टाइम
तिला माहितच नाही. बघते.
तुझी मम्मी बघते ब्लॉग? हा, आणि तरी पण असे शिव्या बिव्या देतो तू माझ्या ब्लॉगमध्ये. हा,
येतो तिला बोलतो ह्याच्यानेच सगळं होतं, ह्याच्यानेच लोक अजून बघतात, व्ह्यूज येतात.
यही कल्प्रिट है मेन.
असं आहे काय खरं मध्ये? असं आहे की म्हणजे व्हिडिओमध्ये शिव्या दिल्या तर त्यानंतर ते जाऊन असे जास्त लोक बघतात आणि ते लोक ते फनी वेमध्ये घेतात.
त्यांना असं वाटतं की
मला असं समजत नाही, तुम्ही कॉमेंट करून सांगा मला. तू ते वाटतं एकदम कोच बीच वाटतं कुठला तरी, ते झिपर घातलं तर.
हे ना, हे बघ ना, हे
हो, असं वाटतं सकाळ सकाळ ट्रेनिंग द्यायला चाललंय फुटबॉल बिटबॉलची. ही बॉटल आहे ना मगाचपासून आम्ही ओपन नाही केलेली आणि तिथे ठेवलेली ती ओपन केली. हिला मी बोललो ओपन करायच्या आधी की नको करू, ते चार्ज असतात. नाही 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 नाही, ही बॉटल बाहेर भेटते 20 रुपयाला भेटते ती बॉटल.
काय काय रेस्टॉरंट, काय काय रेस्टॉरंट,
किती रुपये चार्ज केले तुला?
50 50.
मग
काय काय रेस्टॉरंटमध्ये ते लोक नाही घेत चार्जेस.
ऐकत नाही तू काय. आणि आता आपण चाललोय खाली परत आणि श्रेया बोलते की आपल्याला आईस्क्रीम घ्यायचे, आता आईस्क्रीम घेणार आहे. आम्हाला तर आईस्क्रीमला आवडते, ते पण होकोचिली आवडते. हे श्रेया, विंडो शॉपिंग करूया का? मॅक्सचा कलेक्शन बघूया का?
गेलो
पडलं सर खाली तू लय वाचला.
इकडं आता गेलो असतो इकडे.
तू ते लावूनच फिरतोय ब्रो.
हा मग काय, लोकांचे रिएक्शन बघूया.
सौरभ त्या सगळं
अच्छा.
हसते बसली.
एखादा उठून मारेल बरं तुला मग
कोण नाही मारणार रे बाबा.
जाऊया आपण मॅक्स मध्ये विंडो शॉपिंग करूया जरा फार. पण कलेक्शन तर चांगला दिसतं मला इकडचा, होडीस वगैरे आहेत, पण हे सगळे,
तुम्ही पण येऊन करू शकता इथे.
ते चांगलं वाटतं स्क्वेअर पॅन्ट.
पण हे मला बच्चा दिमाग वाटतं, मला डिसेंट आवडतं.
तरी मग H&M is best.
काय सौरवनी तोडलं बघा हिचा मिकी माऊस, दाबता दाबता तोडलं.
तोडलं काय तुम्ही? तुटलं ते
काय बोलते
तुटलं.
मग काय यार, बघ ना.
कसं लावायचं होता तो?
पिन लाव पिन.
अरे काय रे, ते फक्त हे त्याच्याबद्दल बाहेर आलं.
मला वाटलं इथे हुको भेटते, पण इथे दुसराच कुठला तरी ब्रँड आहे रे.
हा मोर.
हसते काय? चल मॅक्स मध्ये बरे लावून आल्या. इथून व्हिडिओ काढतो, त्या पोरी आहेत ना.
असं असं करू काय?
हा जा जा कर
सौरभ जास्तच गर्ल्स आहेत ना.
भाई. आम्ही काय आता कॉन्टेंट क्रिएटर बनलोय, काय बोलणार, सगळीकडेच करतोय रे हा.
चहा
<laughs> ते ना आमचा फ्रेंड मयूर काम करायचं इथे आहे ना रे सौरव बोलला.
मी तोडलं ते.
हे लोक आले होते लास्ट टाइम इथे आणि व्हिजिट केलेलं ना, तर ते लोक दिसले ते.
हा
त्यानंतर काय झालं, तू काय केलं तुम्ही लोकांनी?
हा ना, बोललो अरे तू इकडे? बोलतो हा जरा लागलो इथे कामाला. नंतर बोललो चले दिखा चल, हे ते असं असं बोलायला लागलो.
मग
तो बोललो की सर बोल, हम लोग इज्जत से सर बोल सर बोल. तो बोलतो भाडं काय पाहिजे लवकर सांग. तर आम्ही काय बोलत आलो.
मग
नंतर काय, नंतर गेलो, नंतर त्याला इकडनं बाहेर काढला आम्ही. अरे बघ हे चोचो चोचो होत नाही, हे बघ.
मी मारत
खराब केलं श्रेया,
गेला चुचू चुचू.
चुचू चू गेला. सौरव निघतोय रॅपिडो मारायला ऑन ड्युटी. चल भाई इथून तू रॅपिडो मार, आम्ही जातो डायरेक्ट. चला आता आम्ही आलोय श्रेयाचं हे चेंज करायला आणि आता समस्या की त्याच्या शॉपच्या इथे आलो आणि हे चालू झालं. दाखव रे करून. लॉल हो गया हम लोग का. रिस्क नको म्हणून बघा ही परत आली इथे, दुसरा घेतला, आता चेंज करते. गाईज बघा हिने चेंज करून घेतलाय फायनली आणि आता हे वाला घेतलाय. जाऊ, ह्या कुठला आहे?
कमी नाही, कुकी नाहीये पण कलर ठीक आहे, चांगला.
कुकीवाला चांगला वाटतो त्यापेक्षा. चला खुश. आता आम्ही स्टेशनवरती थांबलोय कारण की माझा फ्रेंड संकेत येतोय, त्याला कुर्ल्याला काहीतरी काम आहे. सो तो बोलला की मी येतो तिथे. मग मी बोललो ठीक आहे ये, मग आम्ही जरा वेट करतो. मग तो आला तर कसं श्रेया मी डायरेक्ट जाऊ ट्रेनने आणि हे उतरेल विक्रोलीला, आम्ही उतरेल कुर्ल्याला. काय बोलते
लोक असे बघतात माझ्या थोबड्याकडे आणि माझ्या
हे असं हरकत आहे का ना, बघणारच ना. संकेत पण आलाय बघा आणि टाइमवर आपली ट्रेन पण आली. Let's go. ही धावते बघ अशी.
आपण काय चाललोय इथे कुर्ल्याला?
काय?
कुर्ल्याला काय चाललोय?
Kangen water.
Kangen water, Kangen मग कँगेन water.
Kangen Kangen Kangen.
Bye Shreya. तर यानंतर माझा फोन झाला डेड आणि त्यानंतर मी व्लॉग कंटिन्यू नाही करू शकलो. तर गाईज आजसाठी फक्त इतकंच होतं. इफ तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर प्लीज जाऊन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay, bye.